शुभ सकाळ. बघा आता कुर्दाची वडी कशी करतात ते बघा. हे आधी लसूण ठेचून घेतला, अर्धी म्हणजे अर्धी वाटी लसूण असेल, हा तेवढा छान लालसर करून घेतला, मस्त लाल. आता यात तिखट टाकलं, असं तिखट एक असं परतून घेतलं तेलामध्ये. तर आपल्या अंदाजानुसार पाणी टाकायचं,
द्यायचं का?
आपल्याला पाहिजे असेल तेवढ्या. ही पुरदाची वडी करण्यासाठी इथं वहिनी नेहमी आमची त्यांची खास रेसिपी आहे करण्याची आणि त्यांच्याकडून आम्ही शिकण्यासाठी आता.
हे घ्या.
बस झालं का एवढं?
हां, बरं झालं.
अंदाज सांगा ते किती करायच्या, काय करायचं.
वड्या आता तिकडं न्यायच्यात ना काय?
हा,
मग लागतील ना बऱ्यापैकी.
अजून अजून तेवढं पाणी टाकलं.
इथं बी ठेवायच्यात ना काय?
हा तेच ना, लागतील ना, करा ना.
हां,
भाऊजींना ठेवायचे.
पाणी ते दोन हां, असे छोटे दोन
बस का?
गॅस बंद आहे खाली.
पातेले टाकले. आता या पाण्याला उकळी आल्यावर नंतर आपण पीठ सोडायचं त्यामध्ये.
मीठ मीठ हो.
त्यात मीठ टाकायचं चवीप्रमाणे. इकडे फ्लावरची भाजी.
मिठाचं कुठे?
नंतर असं पीठ टाकून असं हटून घ्यायचं. हे पुडदाच्या वड्या करण्यासाठी अशी आधी लसूण टाकून तेलात तळला, तिखट मीठ टाकलं आणि पाणी टाकलं. पाण्याला उकळी आल्यानंतरही पीठ टाकतात. आता पीठ आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं. असं बस, जसं मावण तसं ते घट्ट होतं.
हा, तितकं मावून.
हां, जसं मावण तसं, जसं आपल्याला मावण ना तसं टाकायचं. हा, असं पीठ टाकून हाटत राहायचं. जेवढं पीठ पाहिजे तेवढा अंदाज आहे त्याच्या. आता आपलं पुन्हा एकदा चांगलं असं छान असं गोटून घ्यायचं त्याला.
तुमचं झालं की मला सांगा.
हा हा.
पाट काढू का ते तुम्हाला? हे लागायचं नाही काय पायाला.
नाही लागत. आता सगळं पीठ टाकून छानपैकी असं घोटून तेव्हा ती पुरदाची वडी छानपैकी तयार होते. असे हे जास्त सहसा कोणी करत नाही, कारण अवघड पदार्थ प्रत्येकाला जमलाच पाहिजे. बघा आता असं हातून घ्यायचं चांगलं घोटून, सगळं सारखं एकसारखं हलवत राहायचं ना त्याला. कलर खूप छान आला, पण ते मोबाईलमध्ये दिसत नाही त्याचा कलर छान.
जसं एक पातेलं छोटंसं 1 लिटर पाणी टाकलं होतं. 1 लिटर पाण्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण किलो 500 ग्रॅम पीठ बसतं, वर बसतं त्याच्यामध्ये. बघा आता छान फुटून झालेलं आहे.
खोबऱ्याचा खिस आहे का?
करून दे. वाळ्या खोबऱ्या
म्हणून त्यांना थोडं कमी वाटलं आणि त्यांनी थोडं पीठ टाकलं.
एवढं खोबरं देऊ का आत्या? हे पहा आत्या, लागल ना एवढं?
हा. हा. चक्करचे.
हां, करजीने सुटते ना. फडक्याने पकडा पाहिजे.
हा ना. तिखट आहे, मीठ आहे, कुठ आहे.
हा माया, हां इथं का टाकलं? काळं तिखट,
काळं तिखट, मीठ, कूट.
काळं तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट असं मिक्स पाणी टाकून, हां पाणी टाकून असं पातळ केलं त्याला.
खोबरं.
आता दाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकतात त्या. काळं तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून, हां इथं तिखट मीठ टाकून घेतलं कुटामध्ये.
ह्याच्यात तितकंच टाकलं.
खोबऱ्याचं किस येतो. आता हे काळा मसाला बघा कसा असतो घर बघा, असे घरातले मसाले बघा किती इथं मस्त खोबरं, कांदा ते घालून टेस्टी, विकतचे नाही, घरगुती आहे. मस्त मसाले असतात ते. दाण्याचं कूट ते टाकून असं त्यांनी मिश्रण तयार करून घेतलं. हे खोबरं
फडकं दे.
आणि खोबऱ्याचं किस बघा, खोबऱ्याचं वाळलेलं खोबरं आणि त्यात मसाला करायला पुन्हा, जी खूप प्रोसेस मोठी असते,
नाही माहित.
पण ते कसं एकदम पदार्थ कोणी त्याला मासवडी म्हणतात, आम्ही त्याला पुडदाच्या वड्या म्हणतो.
भांडणं जर केले त्याच्यावर ना मग मी तुम्हाला सांगते दोघांना पण. तिथं आहे तिथं ए बाई. हा.
वहिनी करतात <laughs> काही नाही.
थांबा बाई.
आता हे फडकं घेऊन असं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यावर. आता हे बघ बेसन हाटून घेतलं, मग थंड झाल्याशिवाय टाकता येत नाही. हे बघा आता त्या अशा हे आता फडक्याला थंड पाणी टाकून असं काढून घ्यायचं आपल्याला. जे कारण हा व्हिडिओ प्रोसिजर मोठी असल्यामुळे व्हिडिओ पण मोठा होणार आहे. बघा
हे.
हां, चांगलं झालं ते, छान झालं ना चांगलं छान झालं, टेस्टी झालं ते. बघा आता स्थापन घ्यायचं असं थंड पाण्याच्या हात लावून.
प्रवीण त्याच्यात मायनस केले आहे, त्याच्यात मायनस केले पैसे.
हे बघा आई, ते साईला केलेलं.
आता बघा ते थापून घेतल्यानंतर त्याला आता खोबरं आणि मीठचे मसाला टाकून कालवलं ना, वाळलेलं सुकं खोबरं असं त्याला मस्त पसरून घ्यायचं. हे असं पसरून घ्यायचं. आता अशा प्रकारे सगळ्या वड्या थापून घेणार आहे. अशा टाकायचं ना. आता फडक्यान बघा कसं दुमतात ते असं. पुन्हा दुसऱ्यांना तसंच, पुन्हा तिसरी घडी पण तशीच. चौथी. पहिल्यापासून वडा त्यांचा याच्यात करण्यामध्ये हात खंड आहे. हे बघा असं साईडचे कापून टाकले त्यांनी. अशा आपल्या चांगल्या छान करून घ्यायच्या.
आणि
हे बघा अशी सगळे अशी पसर करून घ्यायची.
घराच्या
बघा आता अशा
तुला पाहिल्यावरच
सगळं करून घ्यायच्या.
मी सुरुवातीलाच गेले महालक्ष्मीला.
सगळ्या अशा प्रकारे थापून घेणार आहे आता.
तृप्ती.
आता हे बघा तेल लावून घेतलं दुसऱ्या पद्धतीने.
तुम्हाला पोलपाट लागतंय का त्या?
नाही.
नाही ना?
आता बघा असंच एकसारखं करून घेतलं. एवढं थापून झालं आहे आपल्या.
तुमचं झालं, तुम्हाला पाट देत्या मग. तुमचं होऊ द्या आधी. नाही लागत ना?
नाही नाही, पोलपाट नाही, धुवून घे. ते फडकन याचा धुवायला लागतं.
ते बघा असं थापून त्याने पुन्हा ते आता ताटावर जर असं खसखस असली घरामध्ये
याच्यावर खसखस टाकायची. तीळ आहेत काय?
तीळ आहे.
तीळ घे.
खूप सुंदर लागतं खायला. आणि त्या आणि माझी मोठी बहिणी त्या 20 मिनिटात बनवतात एवढ्या. आम्हाला सगळ्या त्यांच्यासारख्या कोणालाच करता येत नाही. हे बघा दुसऱ्या पद्धतीने याला पाटवडी म्हणतात, हे मासवडी.
तीळ कशात आहे तो?
आता बघा तिच्यात तीळ, खोबरं,
टाकू का अजून?
लय झाले, लय झाले, काढ हे.
शेंगदाण्याचं कूट, मसाला, मीठ सगळं टाकून घेतलं.
वरची वर चालला काढून.
राहू दे आता.
अगं लय कचा कचा.
बघा तीळ, दाण्याचं कूट, खोबरं, गरम मसाला, मीठ आणि कोथिंबीर टाकून सगळं पुन्हा पसरून घेतलं. आता ह्याला असं थापायचं टाकल्यावर अलगद हाताने. खसखस पण चालते, पण खसखस नसला तर आपण त्याला तीळ वापरू शकतो.
हा, खसखस.
हे बघा किती झालं त्याला.
ते असे कापून घ्यायचे. आता पुन्हा मसाला एकदा गरम करून घेतो सगळा, खोबरं ते सगळं. आता फक्त आता मासोळी बुडवून घ्यायची त्याच्यामध्ये, अशी तळायची. त्या मसाल्यामध्ये बुडवून घ्यायची अशी, ते तळून काढायचं. तोच मसाला डबल वापरला, तर आता बुडवून घेतली आता. ते पण आता छान कुरकुरीत होऊ द्यायचं. आता खूप छान लागतं, टेस्टी. भाकरीबरोबर, पोळीबरोबर आपलं असे खाता येतात. आता असं काढून घेतलं. सगळे अशाच प्रकारे करून घ्यायचं. पुन्हा एकदा तेल टाकलं, तेलात परतून घ्यायच्या, मसाल्यात बुडवून तेलात परतून घ्यायच्या. अशा प्रकारे आपली मासोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. ते महाराष्ट्र श्री स्वामी समर्थ. हे बघा, आता आमची मासवडी तयार झालेली आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. हां.
अगं शाळेत.